नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन एप्रिल सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम आपण जिल्हानिहाय माहिती घेऊ आणि त्यानंतर कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता अधिक किंवा गारपीट शक्यता अधिक आहे त्याबाबतचा सुद्धा अंदाज घेऊ. पण त्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. सध्या जर वाऱ्याची स्थिती पाहिली तर दक्षिणेकडून किंवा दक्षिण पूर्वेकडून राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये बाष्प पोचत आहे आणि अति उंचावरती एक पश्चिमी आवर्ताची ट्रफ ही राज्याच्या जवळून जात आहे. त्यामुळेच जे काही गडगडाटी पावसाचे ढग काही ठिकाणी निर्माण होत आहेत त्यामध्ये गारपीटसुद्धा पाहायला मिळते. काल कराड किंवा साताऱ्याच्या काही ठिकाणी गारपीटच्या नोंदी झाल्यात. कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी गारा पडलेल्या आहेत. तसेच बऱ्याच भागांमध्ये रात्री पाऊससुद्धा झालेला आहे. साधारणतः अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपासही बीडकडे हे झालं आहे, धाराशिवच्याही भागांमध्ये झालं आहे. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर नक्कीच comment करून कळवा. सोबतच सध्या अति उंचावरचं जोड क्षेत्र जे आहे ते मध्य महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्राच्या मधून मराठवाड्याच्या मधून अशा प्रकारे पूर्वेकडे असं विस्तारलेलं आहे आणि त्याच्या आसपासही ढगाळ वातावरण आहे आणि याच्या आसपास रात्री पाऊससुद्धा झालेला आहे. सकाळ सकाळी ढगाळ वातावरण आहे ते अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, अहिल्यानगर, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, पुणे पूर्व, साताऱ्याचे बऱ्यापैकी भाग, रत्नागिरीमध्ये ढगाळ वातावरण आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे. नाशिक, धुळ्यातही काही अंशी ढगाळ वातावरण आहे. तर इकडे विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं हवामान हे पाहायला मिळतंय. आणि या ढगांपासून सध्या फक्त अमरावतीच्या आसपास थोडेसे हलके थेंब किंवा इकडे बुलढाणा, अकोल्यात हलके थेंबांची शक्यता आहे. विशेष मोठा पाऊस सध्या नाही. आणि बऱ्याचशा भागांमध्ये आज ऊनही दिसले. उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिणेकडे तर आधीपासूनच ऊन पडत आहे. दक्षिण मराठवाडा, विदर्भातही काही ठिकाणी ऊन पडतंय. याचाच अर्थ या ठिकाणी ताप वाढून म्हणजे उन्हाचा ताप पडल्यानंतर गडगडाटी पावसाचे ढग विकसित होण्याची आज शक्यता आहे. आणि जेव्हा हे ढग विकसित होतील तेव्हा या ढगांपासून गारपीट होण्याचाही अंदाज आहे. जिल्हानिहाय प्रथम पाहिलं तर जी गारपीट शक्यता अधिक आहे चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड पूर्व, हिंगोली, वाशिम, अक अमरावती, अकोल्याचे थोडेसे भाग, वर्धा, नागपूर या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याचा अधिक शक्यता दिसते. अशी शक्यता कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग पूर्व भाग, बेळगावचे भाग, रत्नागिरी पूर्वेकडील भाग, रायगड पूर्वेकडील भाग, पुणे, अहिल्यानगरमधील काही भागांमध्ये दिसत आहे की या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याचा धोका अधिक आहे. सोबतच नाशिक, धुळे या पट्ट्यातही गडगडाट पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता थोड्या प्रमाणात आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्याही काही भागांमध्ये किंवा बीडचे काही भाग राहिलेले आहेत या ठिकाणी सुद्धा गडगडाट पाऊस किंवा थोडीफार गारपीट होण्याची शक्यता दिसते. पालघर ठाण्याच्या पूर्व भागांमध्ये हलका गडगडाटासह पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा पाऊस शक्यता गडगडाटासह होईल. सांगलीच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज गडगडाटी आहे. पुणे साताऱ्याच्या काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस, अहिल्यानगरच्या भाग गडगडाटी पाऊस, जळगाव हलका गडगडाट किंवा हलका पाऊस, बुलढाणा अकोल्याकडे सुद्धा हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. भंडारा गोंदियाकडे थोडे स्थानिक ढग तयार झाले तर हलका पाऊस होऊ शकतो. गडचिरोलीत हलका गडगडाट किंवा हलका पाऊस रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान होण्याची शक्यता दिसते. आणि ढगांची वाटचाल जर आपण पाहिली, सुरुवातीला दक्षिण मध्य महाराष्ट्रातील ढग हे उत्तर पश्चिमेकडे सरकतील आणि सायंकाळनंतर हेच ढग दक्षिण मध्य महाराष्ट्रातील अशा प्रकारे उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे सरकत जाण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे जाण्याचा अंदाज दिसतोय. मराठवाडा विभाग जर पाहिलं तर दक्षिणेकडून उत्तरेकडे, विदर्भात दक्षिणेकडून उत्तरेकडे ढगांची वाटचाल ही प्रामुख्याने पाहायला मिळेल. आणि आता काही तालुके पाहूयात की ज्या तालुक्यांमध्ये थोडाफार गारपीट धोका अधिक दिसतोय. तालुके असे आहेत शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, कोरेगाव, सातारा. त्यानंतर पुणे शहराच्या आसपासच्या भागांमध्ये, पुरंदरच्या काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता थोडेफार प्रमाणात दिसते. तसेच उत्तर महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नरकडे गडगडाट पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. देवळा, चांदवडच्या आसपास, मालेगावच्या आसपासही गारपीट होण्याचा किंवा निफाडच्या आसपास गारपीट होण्याची शक्यता आहे, पण थोडी कमी प्रमाणात. साक्रीमध्ये गारपीट होण्याचा धोका थोडा जास्त दिसतोय. त्यानंतर विदर्भाकडे गेलोत तर राजुरा, गोंडपिपरी, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, त्यानंतर चिमूर या तालुक्यांमध्ये गडगडाट पाऊस आणि गारपीट होण्याचा धोका अधिक आहे. हा पाऊस रात्री उशिरा या ठिकाणी होण्याचा धोका दिसतोय. तसेच इकडे देवळी असेल, हिंगणघाट, समुद्रपूर, सेलू, वर्धा या ठिकाणी सुद्धा गडगडाट पाऊस आणि गारपीटचा धोका आहे. धामणगाव रेल्वे, कळंब, राळेगाव या ठिकाणी सुद्धा गारपीट होण्याची शक्यता दिसते. इकडे अजून भाग असतील उमरखेड, माहूर, किनवट या ठिकाणी गारपीटचा धोका अधिक आहे. महागाव, पुसद या ठिकाणी गारपीटचा धोका आहे. इकडे बसमतला गारपीटचा धोका आहे. त्यानंतर सोनपेठ, पूर्णा, गंगाखेड, परळी या ठिकाणी सुद्धा गारपीटचा धोका हा काही प्रमाणात दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी लोहा, नांदेड, मुखेड याच्या आसपास हिमायतनगर या ठिकाणीही गारपीटचा धोका थोडासा अधिक दिसत आहे. तसंच इकडे नांदगाव खांडेश्वरकडे सुद्धा गारपीटची शक्यता आहे. अमरावतीच्या आसपास गारपिटीचा धोका हा थोड्याफार प्रमाणात दिसतोय. हिंगणाकडे सुद्धा गारपिटीचा धोका दिसतोय. उमरेडच्या आसपास, भिवापूरच्या आसपासही गारपिटीचा थोडा फार धोका दिसत आहे. गारपीट शक्यता अजून थोडी शक्यता आहे, पण थोडे कमी प्रमाणात. असे जर आपण तालुके अजून पाहिले तर हे तालुके आहेत पैठण, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात गारपीट होण्याचा धोका आहे, पण शक्यता कमी राहण्याचा अंदाज आहे. हे जे काही तालुके सांगितले या व्यतिरिक्तही पाऊस, गारपीटचा धोका आहेच, पण या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता दिसते म्हणून त्यांची नावं घेतलीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.